नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी राजकारणातून एक आत्ताची महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. मंत्रिमंडळ विस्तार होऊन पंधरा ते वीस दिवस झाले, परंतु अजून या मंत्र्यांनी आपला पदभार स्वीकारलेला दिसत नाही. मंत्री वाटपानंतर, खाते वाटपानंतर जी नाराजी तिन्ही पक्षात म्हणजेच अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भाजपमध्ये जी पसरली होती, त्यामुळे अजून काही मंत्र्यांनी म्हणजेच सतरा ते एकोणीस मंत्र्यांनी अजूनही पदभार स्वीकारला नाही. त्यांची ती यादी नाराज मंत्र्यांची आलेली आहेत. खाते वाटप हे मनासारखे झाले नाही, यामागील ते मुख्य कारण आहेच असं चर्चा होत आहे. नेमके ते कोणते मंत्री आहेत जे खात्यावरून नाराज आहेत आणि ज्यांनी आपला पदभार अजून स्वीकारलेला नाही, त्यांची नावे आपण बघूया. त्यामध्ये पहिलं नाव आहेत आशिष शेलार, मुंबईचे हे भाजपचे अध्यक्ष आहेत. त्यांनी अजून आपला मंत्रिपदाचा खात्याचा पदभार स्वीकारलेला दिसत नाही. त्यानंतर दुसरं नाव आहे अतुल सावे. अतुल सावे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मंत्री आहेत. त्यानंतर नरहरी झिरवळ, यानंतर नाव आहेत रायगडमधून भरत गोगावले यांना पालकमंत्री पदासाठी भरपूर अशी चर्चा आणि वाद चालू आहे. त्यानंतर गुलाबराव पाटील, त्यानंतर नाव आहे दादा भुसे, मालेगावचे हे आमदार. त्यानंतर जयकुमार रावल हे आहेत भाजपचे मंत्री. त्यानंतर पुढील नाव आहेत माणिकराव कोकाटे, मकरंद पाटील, योगेश कदम, रामदास कदम यांचे पुत्र सुपुत्र. त्यानंतर पुढील नाव आहेत पंकज भोयर, त्यानंतर बाबासाहेब पाटील, त्यानंतर इंदापूरचे दत्तात्रय भरणे, त्यानंतर आरोग्यमंत्री खातं असलेले प्रकाश आंबेडकर, त्यानंतर पुण्यातील भाजपच्या माधुरी मिसाळ या राज्यमंत्री आहेत. त्यानंतर आशिष जयस्वाल आणि मेघना बोर्डीकर या तीन राज्यमंत्र्यांनी सुद्धा अजून पदभार स्वीकारलेला नाही. पालकमंत्री पदावरून सुद्धा तिन्ही पक्षात अजून वाद आहेत, त्यामुळे पालकमंत्री पदाचं वाटप सुद्धा फडणवीस यांनी केलेलं दिसत नाही. त्यामुळे जनता एकच सवाल विचारत आहे की मंत्रिपदासाठी तुम्ही भांड भांडत असाल तर त्यांची जनतेची कामं करणार काय? त्यामुळे पदभार न स्वीकारलेल्या मंत्र्यांनी, आमदारांनी कधी पदभार स्वीकारतील आणि त्यांची नाराजी फडणवीस कशा प्रकारे दूर करतील याकडे लक्ष लागलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, निवडून येऊन मंत्रिपद देऊन सुद्धा पदभार स्वीकारणे हे बरोबर आहे की चूक? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.